Recipe बघितल्यानंतर तुम्हाला लगेच बनवावी वाटेल आणि खावी वाटेल अशी आजची रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला भाज्या फ्राय करायच्या आहे, त्याच्यामुळे मी जरा जास्त तेल घेतलेलं आहे. एक वाटी बीन्स घेतलेले आहे. बीन्स हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये मी इथे एक वाटी फ्लॉवर टाकलेले आहे. सर्व भाज्या मी आधी धुवून घेतलेल्या आहे. अर्धी वाटी गाजर टाकलेले आहे. आता याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी देखील टाकून घ्यायच्या आहे. सर्व भाज्या आपल्याला 1 मिनिटांसाठी परतवून घ्यायच्या आहे. आता आपल्याला मीडियम फ्लेमवर ह्या भाज्या 3 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायच्या आहे. आता 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाज्यांचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये वाटाणा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी हा ताजा वाटाणा वापरलेला आहे. तर हा वाटाणा देखील आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा 3 मिनिटांसाठी आपल्याला हे व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता 3 मिनिटांनंतर आपण ह्या सर्व भाज्या काढून घ्यायच्या आहे. तर इथे मी एक प्लेटमध्ये सर्व भाज्या काढून घेणार आहे आणि भाज्या ह्या जवळजवळ 60 ते 70% ह्या शिजल्या गेलेल्या आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला इथे पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. तर 2 मध्यम आकाराचे कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहे आणि मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी हलका सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला इथे आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ही पेस्ट देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आहे. तर 2 मोठ्या साईजचे टोमॅटो हे मी मिक्सरमध्ये पाणी न टाकताच वाटून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ही टोमॅटो प्युरी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे सुरुवातीला चवीनुसार मीठ टाकायचे, पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा लाल मसाला टाकायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे अर्धा चमचा मी जिरा पावडर टाकलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धना पावडर टाकायची आहे. आता इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. तर याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला देखील टाकू शकता. आता हे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी मंद आचेवर परतवून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर साधारण मी इथे 3 मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे आणि आता 3 मिनिटांनंतर आपण बघूया मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाल्यातला कच्चेपणा हा पूर्णपणे निघून गेलेला आहे. तर मस्त असा आपला मसाला हा परतवून झालेला आहे.
आता हा मसाला परतल्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर साधारण 1 मिनिटांनी आपल्याला याच्यामध्ये दही टाकायचं आहे. तर इथे मी 2 चमचे दही टाकणार आहे. आता आपल्याला हे दही व्यवस्थित असं ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस हा बंदच ठेवायचा आहे. तर इथे मी 2 मिनिटांसाठी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता 2 मिनिटांनंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि पुन्हा एकदा हे 2 मिनिटांसाठी मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. तर आता छान असं हे मिक्स झालेलं आहे दही आणि आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 कप गरम पाणी टाकलेलं आहे आणि शक्यतो याच्यामध्ये गरम पाणीच टाका. तर मला ही भाजी सुकी बनवायची असल्यामुळे मी इथे पाण्याचा वापर कमी केलेला आहे. तर आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि 3 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. तर 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये फ्राय केलेल्या सर्व भाज्या ह्या टाकून द्यायच्या आहे आणि भाज्या ह्या छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं परतवलं की भाज्यांना चव देखील खूप छान येते. आता याच्यामध्ये मी थोडासा कांदा टाकलेला आहे आणि थोडे शिमला मिरचीचे काप टाकलेले आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता भाज्या छान मिक्स झाल्या की याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी थोडीशी हातावर चोळून ह्या पद्धतीने टाकून घ्यायची आहे आणि भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यावर 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर 7 ते 8 मिनिटांनी आपण बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. याच्यावरून थोडीशी आपण चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी आपली मिक्स व्हेजची भाजी तयार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.